बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार नंदुरबार जिल्ह्यात संतापाची लाट. बांगलादेशात हिंदू आणि अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचार निषेधार्थ नंदुरबारमध्ये मूक मोर्चा. संत महंतांच्या उपस्थितीत मूक मोर्चाचं आयोजन. मूक मोर्चा मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नवापूर आणि धडगाव अक्कलकुवा तालुक्यात निषेध मोर्चा. संयुक्त राष्ट्र आणि मानवाधिकार परिषदेने दखल घेण्याची मागणी. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या करता या ठिकाणी एकत्रित झालो आहोत की बांगलादेशमध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, हे असहनीय असहनीय अत्याचार आहेत आणि ते लवकरात लवकर थांबावे याकरता आम्ही या ठिकाणी मूक मोर्चा काढतो आहे सकल हिंदू समाजाद्वारे. तर आम्हाला असं वाटतंय की सरकारने लवकरात लवकर याच्यावरती ऍक्शन घेऊन लवकरात लवकर या हिंदूंचे अत्याचार थांबवले पाहिजे. जय सियाराम.